काय ग, कुठे चाललीस पिंके? ये की घरात. अगं कसली दिसत सुद्धा नाही, काय करत असतीस ग एवढं घरात? अन काकू कुठे गेले ते एवढं काम तुला? बघ होय बाई, आमची बी तीच तरा होती, आमचं लग्न झालं म्हणून, नाहीतर काय. काय करावं हे आयांचं काही कळतच नाही. लग्नाच्या आधी अशा पेकटात लाता घालून आमच्याकडनं काम करून घेतले आणि आता ह्यांना सुना आले त्या, आता ह्यांना इतकं बळ कुठनं आलं असेल ग? आपल्याला डोळा असं केलं ग, आपण सगळी कामं करून घ्यायचो, संध्याकाळचा स्वयंपाक, देवाला दिवा, धुणं भांडी, दसरा आल्यावर तर ग आपला नुसता पीळ काढायच्या कामानं. मग काय, अगं पेकटात लात घालायचं जाऊ दे, असं डोळं मोठं केलं तर आपण करत होतो. आणि आता आता काय बाई यांना, तवा तरण्या होत्या तरच वरडायच्या, आम्हाला होत नाही बाई तुम्ही करा, सगळं आपण करत होतो. हा तीच म्हणते मी तुला. आणि आता कुठनं यांना जोर आलाय ग सुना आल्यावर? तुमच्यात बी तसंच आहे. अगं तुमच्यात आमच्यात काय, सगळ्या दुनियात तीच आहे. कुणाला बी फोन करून विचार, ह्याच पुढे पुढे पळते त्या बघ. म्हणला काय म्हातारपणी बळ आलंय म्हणून सांगते कामाचं, अतिशय काम. होय मग गुडघं दुखत्यात तर वडत करते त्या, सगळीकडे तसंच आहे. चपात्या करते त्या, भाज्या करते त्या, आणि काय म्हणाय गेलं का नाही ग, एकटीला तिला बी होत नाही. आणि आपण एकटं होतो कवा दिसलो नाही ग, आवाज करू दिला नाही कवा, पण ती कधी माघारी बोललो नाही ग, खाली मान घालून कामं केली. हम्म आणि आता आता पळून पळून त्यांना किती करून किती नाही होते, रानातलं बी करते त्या, घरातलं बी करते त्या. आणि शहरात सोनं असल्या आणि गावाकडे आल्यावर तर काही विचारच नको, हातात देते ते. ती आपली दोन दिवस येत्या, हित्त काय तित्त काय करते आणि निघून जात्या, सासू सगळं हातात देते. मग असंच आहे बाई आयांचं आपल्या. मी म्हणत्या ह्यांच्यावर काय सा सुनाने काय फुकला काय का अंगारा, येर शिरल्यावर पळूनच करते त्या. मग काय धुणं बी धुते त्या, चपात्या बी लाटते त्या, पोरं बी वडते ते ह्याच. आणि अजून आपण काय म्हणाय गेलो का म्हणते त्या, नाही होत नाही ग, तिनं बी एकटीनं कवा करायचं. आणि आपण बी एकटंच होतो की गो, आपली कवा दया आली नाही बाई आपल्या आयासनी. पाक गो केवढं शाळेला जात होतो तरी सुद्धा करून जात होतो. आणि आता ह्यांना कुठनं ग एवढी दया येते? लय बाई हद्द झाली या बायांची, नाहीतर काय अशा करते त्या काम म्हणून सांगते तुला. त्या बायांची एवढी हे की आमची हिंमत झाली नाही माघारी बोलायची कधी, खाली बघून सगळं केलं. आणि आपल्याला एकदा तर नेलं का पिंकी कुठं जाताना संग. आणि आता सुना पहिल्या यांच्या संग पुढं, आणि आपण आता काय बोलायचं नाही पाहिजे, उद्या आपल्याच आहे त्या. पण कसं आहे बघ की कसं असतंय, आपण दिवसभर घरात एकटं बसायचो, घरची सगळी कामं करायचो. आणि आता सुनांना कसं तर वाटतंय म्हणून ह्यांच्या आधी पहिल्या सुना असते त्या कुठं चालल्यावर, ह्यांच्या बरोबरीन सगळं. आपला एकदा तर विचार करायचा, कसल्या आपल्या आया होत्या ग आपल्याविषयी कधी असं रागात येऊन, पण आपल्याला बी कधी वाटलं नाही ग, सगळं गप गुमान खाली मान घालून ऐकत होतो आपण. मग काय, म्हणून तर आता असं आहे.
ऐकलं म्हणून. हिथं बी तसंच आहे, शांततेचा फायदा घेतात लोक. आपण बघ किती शांत शांत, कुठली गोष्ट कधी मोडली नाही आई सांगते म्हणून. आणि ह्यांचं सगळीकडे तोरा ह्यांचाच. नको बाई काय म्हणायला अजून. तुला म्हणते गं पिंके, कळलं म्हणजे अजून नको. चल मग जाऊ का? जातीस? बर, पण येत जा, जाता येता लय बी काम काम करत जाऊ नको. मी एक दिवशी येऊन सांगते काकूच. असू दे, आता काय करायचं, तुझं लग्न होस तर सोस जरा. <laughs> पुन्हा मग तुला पण आयुष मिळेल ग. हम्म, बर बर ठीक आहे, बाय बाय. व्यवस्थित जा आणि खात पेत जा, किती बारीक झाली आहेस काम करून करून. हा.